Sarkarnamaचं आज साप्ताहिकाचा शुभारंभ झालेला आहे. मी सकाळ समूहाला मनापासून शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे अगोदर सकाळ, मग साम TV, नंतर sarkarnama डिजिटल, आता sarkarnama प्रिंटमध्ये. म्हणजे तुम्ही उलटा प्रवास करायला लागले काय? म्हणजे प्रिंटकडून लोक डिजिटलकडे जातात, तुम्ही गेलात. पण एक आहे की याच्यामध्ये जर मगाशी आपण म्हणालात की खऱ्या बातम्या अगदी म्हणजे एक बाजू समजून तात्काळ लगेच आपण बातम्या देतो, तसं याच्यामध्ये नाही की आपण बाबा समोरची बाजू पण ऐकून वस्तुनिष्ठ बातम्या देणारे. खरं म्हणजे आमची देखील तीच अपेक्षा आहे, समाजाची देखील तीच अपेक्षा आहे. आणि खरं म्हणजे आता बघा किती काही इलेक्ट्रॉनिक मीडिया, डिजिटल आलं, सगळंच नवीन नवीन पोर्टल आले, यूट्यूब चॅनल आले, तरीसुद्धा एक आपण वाचल्याशिवाय काय समाधान होत नाही, नाही का? हे आपल्याला नक्कीच कबूल करावं लागेल. आणि म्हणून आता कुठले, आता बघा शेतकऱ्यांचा सातबारा, उदाहरण सातबारा कागदावर, त्यांना तो एक महत्त्वाचा वाटतो, नाही का? त्यामुळे एक जो काही विश्वास आहे तो या तुमच्या सरकारनाम्याच्या साप्ताहिकाच्या माध्यमातून पूर्ण होईल. आणि खरं म्हणजे खूप चांगली मांडणी केलेली आहे आणि दर्जाही उत्तम आहे. आणि साम TV बातम्या नेहमी पाहत असतो मी आणि सकाळ पेपरही वाचतो. त्यामुळे अपेक्षा असते आपल्याला की कधी कधी काय कोणी एक त्यांनी सांगितलं की ती बातमी त्याला काही विचारत नाही, काय नाही, समोरच्याने काय केलं काय केलं त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उतरवून मोकळे होतात. मग नंतर त्याचं छोटंसं स्पष्टीकरण येतं, तोपर्यंत बरंचसं पाणी पुलाखालून वाहून गेलेलं असतं. त्यामुळे आता आपल्याबद्दल नाही म्हणत मी तसं, पण आता एकत्र एक म्हणजे एकंदरीत आपण जे पाहतो ते मी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. खरं म्हणजे शासन म्हणून देखील आम्ही जी काही कामं करतो, आज आपण पाहिलं की एकीकडे विकास सुरू आहे, जुने प्रकल्प जे आहेत त्याला आम्ही चालना दिलेली आहे, नवीन प्रकल्पांना आम्ही हात घातलेला आहे. आज आपण पाहिलं तर कोस्टल रोड मुंबईतला बाजूचाच आहे आपल्या. आज मेट्रोची कामं युद्ध पातळीवर सुरू आहेत, कारशेडचं काम जवळपास पूर्णत्वाकडे नेतो आहे. अटल सेतू आज आपण पाहिलं तर गेम चेंजर प्रकल्प आहे. समृद्धी हायवे एक सगळ्यांनाच म्हणजे अर्थव्यवस्थेला चालना देणारा एक प्रकल्प आहे. असे जे प्रकल्प आहेत आणि सगळ्यात मी डिटेलमध्ये जात नाही, तुम्ही नंतर बोलू आपण, परंतु हे राज्याच्या हिताचे जे प्रकल्प आहेत याची माहिती देखील आपण दिली पाहिजे. मी नेहमी सांगतो, कुठल्याही याच्यावर चॅनलवर गेलो तर त्या लोकांना मी सांगत असतो की फक्त आरोप प्रत्यारोप आणि मग त्याची शहानिशा न करता काही बातम्या छापल्या जातात आणि त्या बातम्या सारख्या दाखवतात, त्याचं थोडं वस्तुनिष्ठ खात्री केली पाहिजे. पण मी कधी कधी सांगतो, जे प्रकल्प जे आहेत लोकांच्या हिताचे, आज अटल सेतूमुळे 1.5-2 तास लागत होते, आता 20 मिनिटामध्ये माणूस प्रवास करू शकतो. त्या प्रकल्पाचा फायदा काय आहे लोकांना? म्हणजे इंधनाची बचत, वेळेचं बचत, पोल्युशन कमी. कोस्टलचं पण आपण पाहिलं की आता कोस्टल जो आहे आता आपण सी लिंकला जोडतो आहे, याचा फायदा हे लोकांमध्ये आपण जर दिलं तर खरं म्हणजे तुमचा इतर बातम्यांपेक्षा TRP नक्की वाढू शकतो. शेवटी लोकांच्या हिताचं काय हे आपण दाखवायला पाहिजे. हे आरोप प्रत्यारोप तर चालू असतात रोज सकाळ संध्याकाळ, काही लोक सकाळी सुरुवात करतात, त्यामुळे त्याच्यामध्ये मी जात नाही. परंतु अशा बातम्या ज्या लोकांच्या हिताचे प्रकल्प असतील, लोकांच्या फायद्याच्या योजना असतील, त्या योजना लोकांना मिळाल्या पाहिजे, त्याचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी देखील एक आपण माध्यम बनवू शकता. शेवटी बघा, सरकार कुणाचं आहे? आपल्या सगळ्यांचं सरकार आहे. आणि जेव्हा सरकार चांगले निर्णय घेते तेव्हा सरकारचे निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं किंवा लोकाभिमुख करण्याचं जसं राज्यकर्त्यांचं प्रशासनाचं काम आहे, तसं आपलं देखील सकाळचं माध्यम जे आहे, आपले डिजिटल आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, प्रिंट आहे आणि आता आपलं साप्ताहिक आहे. या माध्यमातून अगदी खेडोपाडी ग्रामीण भागात आपण म्हटलं की आता एकच आपली आवृत्ती जाणार, त्यात नो एडिशन. तर त्याच्या माध्यमातून देखील माझी आपल्याला विनंती अशी आहे की आम्ही जे काही निर्णय घेतलेले आहेत सर्वसामान्य लोकांसाठी, जसं एक लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्याबरोबर आणखी काही योजना आम्ही केलेल्या आहेत. त्या योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढी पॉप्युलर झाली आहे आता, त्यामुळे बाकी योजना सगळ्या त्याच्या खाली दबल्यात. तर तुम्ही त्या लोकांपर्यंत पोचवल्या तर त्याचा फायदा लाखो करोडो नागरिकांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच अपेक्षा माझी सगळ्यांकडून असते. बाकी सरकार काम करत असताना बाबा काम करणारा माणूस कधी त्याच्याकडून काही चुकाही होऊ शकतात, ते आपण तिथे दाखवल्या पाहिजे. त्याच्याबद्दल कधी नाही, मी कधी कोणालाही, तुम्हाला माहीत आहे की एखादी बातमी दिली आणि विरोधातली बातमी कधी मी कोणाला असं नाराजही होत नाही, कधी मी सांगतही नाही बाबा असं नाही, ठीक आहे तो अधिकार आहे. पण जेव्हा वस्तुस्थिती जेव्हा तुमच्या लक्षात येते तेव्हा ती वस्तुस्थिती पण आपण दाखवता आणि छापताही आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवता. त्यामुळे मला आपल्याबद्दल खूप आदर आहे, आपल्या सर्व टीमच्याबद्दल. आणि आज मला या ठिकाणी आपण याचं शुभारंभ करण्यासाठी सरकारनाम्याचं बोलवलं, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आपल्या सर्वच जी माध्यमं आहेत त्या सर्व माध्यमांना शुभेच्छा देतो आणि आजच्या साप्ताहिक sarkarnama याला देखील शुभेच्छा देतो. संपूर्ण राज्यभर एक विश्वासार्ह म्हणून, एक विश्वसनीय म्हणून एक sarkarnama, त्या सरकार आहेच त्याच्यामध्ये, त्यामुळे आणि सकाळ आहे म्हणजे स म्हणजे सकारात्मक, आणि आमचे सरकार सकारात्मक आहे, सर्वसामान्यांचं आहे, आम्ही नेहमी सांगतो. मग त्यामध्ये सगळं आलं आहे, सगळीकडे स येतो आहे, त्यामुळे एक आपली युती
स म्हणजे सोबत.
सोबत सहकारी सगळं आलं. त्यामुळे एक चांगलं काम आपण करताय आणि शेवटी सरकार म्हणून जे काय आम्ही निर्णय घेतो ते लोकांपर्यंत पोचले पाहिजे, त्याचा फायदा झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने मग ते लोकही कुतूहलाने आपलं वर्तमानपत्र वाचतील, आपलं चॅनल बघतील. नाही, या चॅनलवर, या वृत्तवाहिनीवर काही ना काही आमच्यासाठी सरकारने केलेला योजना असेल, प्रकल्प असेल, त्याची माहिती दिली जाते. हे मग आवर्जून लोकं पाहतील. म्हणजे तुम्ही फक्त तुमचं नाही म्हणत, काही लोकांचं म्हणतो मी, नुसतं ते सकाळ संध्याकाळ तेच चालू असतं, तर ते ठीक आहे, तेही असावं, पण हेही असावं. त्यामुळे मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो सगळ्यांना आणि खूप आपल्याला यश मिळो अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो.